पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिकमध्ये जाहीर सभा झाली. या सभेत मोदी बोलत असतानाच किरण सानप नावाच्या तरुणाने कांद्यावर बोला अशी जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. दरम्यान मोदींच्या सभेत घोषणा देणारा शेतकरी कुटुंबातील तो तरुण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा कार्यकर्ता असल्याचं समोर आलंय. अखेर किरण सानप या तरुणाने शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. पंतप्रधान निफाडमध्ये आल्यानंतर त्यांनी कांदा विषयावर बोलणं अपेक्षित होतं. मी पहिली 15 मिनिटं वाट पाहिली, पण ते कांद्यावर बोललेच नाहीत. त्यामुळे पर्यायाने मला कांद्यावर बोलण्याबाबतच्या घोषणा द्याव्या लागल्या, अशी भावना किरण सानप यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. किरण सानप नक्की काय म्हणाले, तुम्हीच ऐका.
अरे
कोपर महेश कोपर.
आमिष, आमिष हात काढ. सोन्या.
अरे मला पण नाही मिळते ना. महेश, अरे कोपर तर काढ ना यार.
काय चर्चा झाली, काय चर्चा झाली?
पुढारी थोडं माईक खाली घ्या.
पवार साहेबांनी कालच्या सभेमध्ये जर तो माझा कार्यकर्ता असेल तर मला अभिमान आहे असं सांगितलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या भेटीसाठी मी इथे आलो. त्यांनी मला आशीर्वाद दिले आणि माझी सगळी विचारपूस केली, पोलीस स्टेशनमध्ये काही त्रास झाला का वगैरे, आणि मला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
एकूणच तुम्ही जे काय त्यावेळेस ओरडलात, खरं म्हणजे त्यांनी नंतर ते बोललेत, पण आधी जे ओरडला ते काही बोलत नाही, त्यामुळे कांद्यावर एक शब्द सुद्धा तुम्ही घेतला नव्हता म्हणून बोलला नाही.
बागुल, तुझं नेहमीप्रमाणेच आहे रे.
नाही, मला असं वाटतं की आमचा निफाड तालुका ही कांद्याची पंढरी आहे आणि ज्यावेळी पंतप्रधान इथे येतात त्यावेळी शेतकऱ्यांचा हा मोठा मुद्दा आहे. गेल्या काही महिन्यांपासून तो गाजतोय आणि कांदा विषयावर त्यांनी बोलण्याऐवजी धार्मिक तेढ निर्माण करण्यासारखे वक्तव्य केले. मी 15 मिनिटं त्यांचा वेट केला की ते कांदा विषयावर आत्ता तरी बोलतील, पण ते जाणवलं नाही की मला याच्यापुढे नंतर ते बोलतील आणि पर्यायाने मला न राहून हे सगळं करावं लागलं. मी त्यांना म्हटलं की तुम्ही कांद्यावर बोला.
पोलिसांनी काय कारवाई केली? नाही, यासाठी शरद पवारांनी किंवा महाविकास आघाडीने तुम्हाला आधी काही सांगितलं होतं का असं करा?
सोन्यावरती
नाही, अजिबात नाही.
बघा
म्हणजे मी त्यावेळी तिथे ज्यावेळी होतो त्यावेळी सामान्य शेतकरी म्हणून मी तिथे गेलो होतो आणि कोणाचा मी पवार साहेबांच्या नावाने तिथे घोषणा दिल्या नाहीत, मी कोणत्याही पक्षाच्या नावाने घोषणा दिल्या नाहीत, मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो होतो.
पुढारी थोडं माईक खाली करा.
मग तुम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ते होते आहेत का?
हो, पवार साहेबांचा मी कार्यकर्ता आहे, मी कार्यरत आहे, परंतु मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो. जर मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून तिथे असतो तर पवार साहेबांच्या नावाने मी घोषणा दिल्या असत्या, परंतु तसं झालं नाही.
पोलिसांची काय काय कारवाई झालेली आहे? पोलिसांनी काय आपल्याला
पोलिसांनी त्या दिवशी मला ताब्यात घेतलं, माझे फोन वगैरे जमा होते. दुसऱ्या दिवशी मला तिथनं सोडण्यात आलं, माझ्यावर चॅप्टर दाखल झाले आणि मला राजीनामा देऊन काल संध्याकाळपर्यंत सोडण्यात आलं.
ओके ओके,
2 मिनिटं तिथंच थांबा. काढा बूम काढा.
राजीनामा नाही, राजीनामा म्हटलं, जामीन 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 जामीन, सॉरी.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you.
2 मिनिटं तिथंच थांबा.
आता मागे ना बाबू, थोडं मागे या, मागे या रे.